शिकायची का? चला आपण आता हातच्याची वजाबाकी करूया. तुझ्याकडे 42 रुपये आहेत. किती रुपये आहेत? तुझ्याने खुशीला 18 रुपये दिले. कुठे आहे खुशी? इथं आहे. तर तुझ्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? असं आपलं गणित आहे. तुझ्याकडे किती रुपये आहेत? 42. 10 रुपयाच्या नोटा किती आहेत? किती आहेत? 4. बघा हे दशक आहे, इथं 4 लिहिलं. 1 रुपयाचे टोले किती आहेत? 2. हे आपलं दुकान आहे. हो दाखव तुझ्या नोटा. हे बघा तुझ्याकडं 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? 1, 2, 3, 4. आणि 1 रुपयाचे टोले 2. किती आहेत? 2. 4 रुपये, 10 रुपयाच्या 4 नोटा आणि 1 रुपयाचे 2 टोले. तुम्ही याला टोले म्हणता म्हणून मी पण टोले म्हणतो. ह आता या 42 रुपये आहेत आणि खुशीला किती रुपये द्यायचे आहेत? 18. Very good. हे लिहिलं 18. इथं तुझ्याकडे 42 रुपये आहेत म्हणून मी इथं तुझ्या लिहितो. तुझ्या, तुझ्या कोणाला पैसे देणार आहे? खुशीला. आणि मग तुझ्यानं खुशीला पैसे दिल्यावर कमी होणार का जास्त होणार आहे? कमी होणार. तुझ्याकडे कमी होणार ना रे? त्याला म्हणायचं शिल्लक राहिले. काय म्हणायचं? शिल्लक. बघूया किती शिल्लक राहते. तुमच्या भाषेत वदला. तुम्ही काय म्हणता त्याला? वदला. आता 2 मधून 8 कमी होते का रे? नाही. मग आता काय करायचं, या 2 ला आपण त्याला हे जे आपले 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? 4. या 10 रुपये मधल्या एका नोटाचे काय करायचं? सुट्टे करायचे. होणार आहे? आपली दुकानवाली कोण आहे? रिया. चला सुट्टे करून घ्या. एक नोट दे तिला. हा दे बाई तिला सुट्टे. 1, 2, मोठ्याने मोजा. 3, 4, 5, 9, 10. 10 झाले की. तिने तुला 10 रुपये दिले, तू पण तिला 10 रुपये दिले. मोजा बरं एकदा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. अजून एक कमी पडला रिया. 10. 10 रुपये झाले ना रे. हिने हिला 10 रुपयाची किती नोट दिली? 1. आणि हिला हिला किती रुपये दिले? 10. मग आता हे सुट्टे झाले ना रे. मग हे सुट्टे 10 आणि हे 2, पहिलेवाले 2, असे तुझ्याकडे सुट्टे किती रुपये झाले रे? 12. आणि 10 रुपयाच्या किती नोटा उरल्या? 3. बघा आता मी कसं लिहितो. हा आता यातली एक नोट एककात मोडली ना रे आपण, एक दशक मोकळा केला ना तो एक. मग इथं किती नोटा उरल्या रे? 3. मग इथं लिहिला 3. आणि हे 2 पण वर घ्यायचे, बरोबर ना? 1 रुपयाचे 2 टोले होते ना रे, ते पण आपण 2 टोले घेतले. मग वर किती एकक झाले रे? 12.
किती टोले झाले? 12. आता काय करायचं तुझ्या या 12 मधले खुशीला किती टोले द्यायचे? 8. देता येईल ना रे? हा, दे, चल 8 टोले दे.
सर फोन आला.
असे दे, असं कर, एक असं कर, 1 2 3 4 5 6 7 8. हे बघ, खुशीला 8 टोले दिले आणि तुझ्याकडे किती टोले शिल्लक राहिले रे? 4. पण अजून गणित हा, आता तुझ्याकडे हे 4 टोले शिल्लक राहिले ना, हे शिल्लक राहिलेले आपण खाली घेऊया. बघा 4 शिल्लक राहिले ना रे, मग या शिल्लकच्या घरात इथं आपण लिहूया 4. तुझ्याकडे किती शिल्लक राहिले? 4. Very good. आता गंमत, आता तर सोपं आहे. आता 10च्या किती नोट आहेत? 3. यातली हिला किती द्यायची खुशीला? 1. दे खुशीला एक नोट. हा, दे खुशीला. यस खुशी, तुला एक नोट मिळाली. आता खुशीची नोट आपण इथं ठेवूया. म्हणजे बघा खुशीला किती रुपये. हा, आता गंमत बघा, 10 मधली 3 मधली एक नोट दिली. आता खुशीकडे किती नोट, तुझ्याकडे किती नोटा शिल्लक राहिल्या? 2. मग इथं लिहायचं 2. आता आपलं उत्तर आलं. आपलं उत्तर कसं सापडलं बघा, किती उत्तर आलं रे? 24. खुशीला किती रुपये दिले? 18. किती दिले बघा, 10 11 12 13 14 15 16 17 18. 18 रुपये खुशीला देऊन टाकू का? बरं खुशी, तुझे 18 रुपये इथे ठेवले हा, नंतर घे. आणि मग तुझ्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? किती राहिले? 24. 10 रुपयाच्या किती नोटा शिल्लक राहिल्या? 2. 10 20 21 22 23 24. खुशीकडे, तुझ्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? 24. किती राहिले? तुमच्या भाषेत तुझ्याकडं 24 रुपये शिल्लक राहिले. आणि खुशीला किती दिले रे? 18. किती दिले? याला म्हणायचं दशक सुट्टा करून वजाबाकी करणे. कोणाकोणाला समजलं? Very good. आता तुम्हाला करता येईल का? येस. चला आता आपण तुम्हाला गणित देतो. कोण करते आता? नंबर चला आता आयुष बस कर.